गॉसिपिंग करणे तुम्हाला आवडते का? एखाद्याबद्दल त्याच्या माघारी त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल काहीतरी टीकात्मक बोलणे म्हणजे गॉसिपिंग करणे. आता हे कल्चर होत आलेलं आहे. आपण वेगवेगळ्या सोसायटीमध्ये, भिशी ग्रुपमध्ये किंवा कंपनीमध्ये कुठेही एक जो गैरहजर असतो त्याच्या माघारी त्याच्याबद्दल काहीतरी बोललं जातं, वाढवून चढवून सांगून, आणि त्यामध्ये सगळ्यांनाच खूप मजा येत असते. तर अशा प्रकारे या अशा टीकात्मक गोष्टींमधून मनोरंजन करणं हे कितपत महागात पडू शकतं, हेच आजच्या व्हिडिओमधून मी मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर, एक मोटिवेशनल स्पीकर आणि लाईफ तुम्हा सर्वांच्या लाडक्या Manjulvaani या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला टॉपिक आहे की गॉसिपिंग करणे खरंच गरजेचे असते का, किंवा गॉसिपिंग करणे किती वाईट आहे, तर ते कशा प्रकारे वाईट आहे हे मी आज तुम्हाला सांगणार. आता एखाद्या कार्यक्रमामध्ये मी बोलत आहे आणि मी एखाद्या स्त्रीचं वर्णन करत आहे आणि तिच्याबद्दल बोलताना मी सांगत आहे की ती अतिशय स्पष्ट व्यक्ती आहे, ती खूप चांगल्या प्रकारे स्वतःचं मत मांडते, ती भारदस्त व्यक्तिमत्वाची आहे, हसरी आहे, लोकांना मदत करायला तिला आवडतं किंवा ती एक खरी प्रामाणिक व्यक्ती आहे. अशा प्रकारे मी जे काय त्या व्यक्तीबद्दल बोलत आहे त्या सगळ्या गोष्टी तुमच्या मेंदूमध्ये संक्रमित होतात आणि डायरेक्ट तुम्ही तशा प्रकारची इमेज माझ्यामध्ये शोधू लागता आणि यालाच म्हणतात स्पॉन्टॅनियस ट्रेट ट्रान्सफरन्स. आता ट्रान्सफरन्स म्हणजे संक्रमण करणे, एका जागेवरून त्याचं दुसरीकडे स्थलांतर करणे. म्हणजे माझ्या मेंदूमध्ये जी त्या व्यक्तीची, ज्या त्या स्त्रीची जी इमेज होती, ज्याबद्दल मी वर्णन केलं, ती तशीच्या तशी तुमच्या मनामध्ये ट्रान्सफर झालेली असते आणि तुमचा मेंदू तुमच्याही नकळतपणे त्या इमेजवरती विचार करू लागतो आणि तशाच प्रकारची इमेज तुम्ही माझ्यामध्ये पाहू लागतात. ही एक सायकोलॉजिकल टर्म आहे आणि यावरती बरंच संशोधन चालू आहे. आता ही गोष्ट किती महत्त्वपूर्ण आहे पहा. म्हणजे तुम्ही जर एखाद्याचं चांगलं बोलत असाल, एखाद्याचं कौतुक करत असाल तर चांगलंच आहे, पण जेव्हा तुम्ही गॉसिपिंग करत असता किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल तुम्ही खूप वाईट साईड बोलत असता, त्या व्यक्तीला नावं ठेवत असता किंवा ती किती दुष्ट आहे किंवा ती किती चिडचिडी आहे किंवा ती किती प्रामाणिक नाही आहे, अशा प्रकारचे जेव्हा तुम्ही विशेषणं त्या व्यक्तीबद्दल वापरत असता तेव्हा ती सर्व विशेषणं ते समोर बसलेले लोक तुमच्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करू लागतात. म्हणजे हे अगदी त्यांच्याही नकळत होणारी प्रक्रिया असते. म्हणजे जेव्हा तुम्ही गॉसिपिंग करत आहात तेव्हा जेवढं वाईट तुम्ही समोरच्याबद्दल बोलत आहात तेवढेच वाईट तुम्ही स्वतःची इमेज बनवत आहात. ही गोष्ट लक्षात घ्या.
ज्याप्रमाणे तुम्ही लोकांना डिस्क्राईब करत असता तशाच प्रकारच्या क्वालिटीज लोक तुमच्यामध्ये शोधत असतात आणि तुमची इमेजसुद्धा तशीच बनत असते. त्यामुळे एखाद्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये एखादीबद्दल जर कोणी गॉसिपिंग करत असेल तर लगेच तुम्ही त्यामध्ये सहभागी होऊन तुमची जीभ विटाळून घेऊ नका. निगेटिव्ह कमेंट्स तर अजिबात करू नका, कारण त्यामुळे तुमच्याबद्दलची इमेज सर्व लोकांमध्ये तशा प्रकारची वाईट इमेज होते. जर कोणाबद्दल आपल्याला चांगलं बोलताच येत नसेल किंवा बोलूच शकत नसेल आपण, काही तुमच्या पर्सनल तिच्याशी तुमचे काही हेवेदावे असतील, काही तुमचे शत्रुत्व असेल आणि तुम्ही तिच्याबद्दल खूप चांगलं नाही बोलू शकत, ठीक आहे, तुम्ही शांत राहा. पण वाईट बोलण्यामध्ये सहभागी होऊन चार लोकांमध्ये आपली इमेज डाऊन करून घेणं हे कुठलं शहाणपण आहे? याबद्दल मी अजून काही तुम्हाला उदाहरणं देते. म्हणजे एक इमेज कशी तयार होते बघा. आता मी तुम्हाला सांगत आहे की एक मुलगी आहे, तिने खूप धाडसाने चोरांना, गुन्हेगारांना पकडून देण्यास पोलिसांना मदत केली किंवा तिने तिच्या हुशारीने त्या गुन्हेगाराला पकडलं. असं ऐकल्याबरोबर तुमच्या मनामध्ये लगेच इमेज तयार होते की ती मुलगी किती हुशार आहे ना, ती मुलगी किती धीट आहे, साहसी आहे, किंवा तिने समय तत्परता दाखवली आणि जे काय घडायचं ते व्यवस्थित चांगलं घडून आलं. म्हणजेच एका प्रसंगामधून तुम्ही पटकन ती इमेज बनवता. आता तेच आपण पार्टीला वगैरे गेलेलो आहोत आणि आपल्यापैकी कोणीतरी एखादा येतो आणि चटकन समोरची डिश उचलून भराभर भराभर एकटंच खायला लागतो, की लगेच आपल्या मनात येतं किती हावरट आहे ना हा, किंवा कदाचित त्याला फारच भूक लागलेली असेल, भूक लागली असावी, म्हणजे तो फारच भुकेला आहे का, असं ह्या दोन्हीपैकी काहीतरी आपल्या डोक्यामध्ये येतो आणि तशा प्रकारची त्याची इमेज आपल्या मेंदूमध्ये फिट होऊन बसते. म्हणजे पुढे जेव्हा केव्हा आपण त्याला भेटू की आपल्याला तेच आठवतं की हा तो खूप हावरटसारखं खातो. म्हणजे एका प्रसंगातून तुमची चुकीची वर्तणूक तुमचा स्वभाव आणि तुमच्याबद्दलची इमेज बनवत असते. तेव्हा जेव्हा आपण चार लोकांमध्ये वावरत असतो तेव्हा अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. आपण कसे उठतो, कसे बसतो, कसे बोलतो ह्यापेक्षा पण आपण इतर कोणाबद्दल काय बोलत आहोत ह्याला जास्ती महत्त्व दिलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी विशेषत्वाने टाळल्या पाहिजेत की कोणाच्याही माघारी कोणाबद्दलही नकारात्मक टीका करणं अत्यंत घातक आहे. आता तुम्हाला गंमत सांगते की एखादी आपली मैत्रीण असेल तर ती तिच्या नवऱ्याजवळ सासूबद्दल काहीतरी तक्रार करत आहे की त्या खूप आळशी आहेत, काम चुकारपणा करतात, मदत करत नाहीत कामात, किंवा भांडकुदळपणा करतात, मला माझं ऐकत नाहीत, खूप जोराजोरात बोलतात. हे जे काय तुम्ही विशेषणं सांगत आहात ते तो नवरा त्या आपल्या बायकोमध्ये शोधू लागतो. म्हणजे त्याला ते जे काय विशेषण वापरलेली आहेत ती तो आईमध्ये शोधत नाही, तर जी व्यक्ती त्या आईचं वर्णन करते आहे तिच्यावरतीच ते सगळे लागू होतात. त्यामुळे सांभाळून आपल्या सासूबद्दलसुद्धा जर तुम्ही बोलणार असाल तर ते आपल्या पतीला अशा प्रकारचं बोललेलं नक्कीच आवडणार नाही आहे. त्याच्यामुळे पतीच्या मनात जर आपली चांगली इमेज व्हावी असं वाटत असेल तर सासूबद्दल छान छानच बोललं तरच तुमच्या पतीच्या मनातसुद्धा तुमच्याबद्दल आदराची भावना निर्माण होणार आहे. त्यामुळे शब्द हे शस्त्र आहेत आणि त्यांना अत्यंत काळजीपूर्वक वापरलं पाहिजे. बरेच जण म्हणतात की सच्चाई कडवी होती है, कहना जरुरी है. काहीच गरज नाही आहे. या अशा प्रकारच्या कडवी सच्चाई सांगण्यामुळे जर तुमच्याबद्दल त्यांचं मत कडवट होणार असेल तर काय गरज आहे ना? कोणाबद्दलही मी म्हणत नाही की खोटी स्तुती करावी. ठीक आहे, तुम्हाला त्यांचं पटत नसेल तर बोलू नका. कोणीही 100% परफेक्ट नसतो, प्रत्येकामध्ये काहीतरी कमतरता असते. त्यामुळे बरोबर त्या कमतरतेवर बोट ठेवून त्याबद्दलच बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे. आपलं व्यक्तिमत्व जर प्रसन्न आणि सर्वांना हवं हवं असं वाटावं अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या गोष्टी प्रकर्षाने टाळल्या पाहिजेत. मग काय केलं पाहिजे तर अत्यंत सौजन्यपूर्व, मार्दव, क्षमाशीलता तुमच्या स्वभावामध्ये असली पाहिजे. एखाद्याबद्दल बोलताना आदराने बोलावं, त्यामुळेच आपली इमेज सुधारणार आहे. आणि या गोष्टी लक्षात ठेवणं आणि त्याप्रमाणे वागणं खूप काही अवघड नाही आहे. आता आपण चांगलं तुम्ही पेरणार आहात तेच चांगलं दुपटीने उगवणार असतं आणि तुमच्याकडे परत येणार असतं. त्यामुळे तुम्ही चार लोकांचे जर कौतुक करत असाल, त्यांच्यातल्या काही चांगल्या गुणांचा तुम्ही आवर्जून उल्लेख करत असाल तर नक्कीच त्या लोकांच्या मनातसुद्धा तुमची इमेज चांगली होते आणि ते सुद्धा तुमच्याबद्दल चांगलंच बोलू लागतात. त्यामुळे जे पेरलं ते उगवतं ह्या म्हणीचा आपण अर्थ समजून घेतला पाहिजे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला पटला नसेल तर द्या सोडून, आणि हो, जर आवडला असेल तर मात्र नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.